दिवाळी किल्ला. लहान मुलं माती हातात घेतात, आई दिव्याने अंगण उजळते आणि आपण पुन्हा आठवतो ते काळ, शिवरायांचा, स्वराज्याचा आणि अभिमानाचा. आजही ही लहानशी माती मोठ्या इतिहासाची आठवण करून देते. अफजल खानापासून ते औरंगजेबापर्यंत प्रत्येक शत्रूला हरवणाऱ्या त्या मराठी माणसाने दाखवून दिलं, धैर्य असेल तर दगडातही स्वराज्य उभं राहू शकतो. आज आपण आधुनिक झालो, पण या किल्ले बांधण्याच्या परंपरेत दडलेले आहे आपल्या संस्कृतीची मुळे. मातीशी नातं, इतिहासाशी ओळख आणि देशभक्तीचं बीज हे सगळं या छोट्याशा किल्ल्यात दडलेलं असतं. पण दुर्दैवाने ही परंपरा हळूहळू लोप पावत चालली आहे. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये हरवलेली पिढी मातीचा सुगंध विसरत चालली आहे. म्हणून या दिवाळीत पुन्हा एकदा माती हातात घ्या, स्वराज्याचा किल्ला बांधा आणि मुलांना सांगा, ही माती फक्त खेळण्यासाठी नाही, तर इतिहास जिवंत ठेवण्यासाठी आहे. चला तर मग, या दिवाळीत दिव्यांच्या प्रकाशासोबत इतिहासाचंही तेज उजळूया.